नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, आज आपल्या हिरोला फिरायचं आहे रात्रीच्या चांदण्यात, पण एकट्याने नाही. त्याला हवी आहे त्याच्या सखीची साथ. आणि म्हणून तो तिला विचारतो आहे, येशील का गं सखे? कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. येशील का गं सखे माझ्यासोबत? चांदण्यात मला फिरायचं आहे. प्रकाशात चांदण्यांच्या ऐक ना सखे, हात हातात घेऊन तुझ्यासोबत चालायचं आहे. येशील का गं सखे माझ्यासोबत? चांदण्यात मला फिरायचं आहे. प्रकाशात चांदण्यांच्या ऐक ना सखे, हात हातात घेऊन तुझ्यासोबत चालायचं आहे. चालता चालता दोघे आपण कुठेतरी दूर जाऊ, दमल्यावर एका जागी शांतपणे बसून राहू. चालता चालता दोघे आपण कुठेतरी दूर जाऊ, दमल्यावर एका जागी शांतपणे बसून राहू. ताऱ्यांची मनोहारी दुनिया दोघे मस्त पाहून घेऊ. एकाच स्वप्नात दोघे मिळून चांदण्यात त्या न्हावून घेऊ. ताऱ्यांची मनोहारी दुनिया दोघे मस्त पाहून घेऊ. एकाच स्वप्नात दोघे मिळून चांदण्यात त्या न्हावून घेऊ. चांदण्यातला तो सुखद गारवा सोबत तुझ्या अनुभवायचा आहे. चांदण्यात तो एक क्षण तुझ्यासोबत जगायचा आहे. चांदण्यातला तो सुखद गारवा सोबत तुझ्या अनुभवायचा आहे. चांदण्यात तो एक क्षण तुझ्यासोबत जगायचा आहे. शब्दांची काही गरज नाही, डोळ्यांनीच फक्त बोलायचं आहे. साक्षीने चांदण्यांच्या प्रेम सारं तुझ्यावरती उधळायचं आहे. शब्दांची काही गरज नाही, डोळ्यांनीच फक्त बोलायचं आहे. साक्षीने चांदण्यांच्या प्रेम सारं तुझ्यावरती उधळायचं आहे. सांग ना मग, येशील का गं सखे माझ्यासोबत? चांदण्यात मला फिरायचं आहे. प्रकाशात चांदण्यांच्या ऐक ना सखे, हात हातात घेऊन तुझ्यासोबत चालायचं आहे. येशील का गं सखे माझ्यासोबत? चांदण्यात मला फिरायचं आहे. प्रकाशात चांदण्यांच्या ऐक ना सखे, हात हातात घेऊन तुझ्यासोबत चालायचं आहे. तुझ्यासोबत चालायचं आहे.
मित्रांनो, काय वाटतं, त्याची हाक ऐकून येईल का ती? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.